नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपले स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शिवसेना एकनाथ शिंदे यांचीच असा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय देताच नेते आणि कार्यकर्त्यांनी केला एकच जल्लोष. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी हा निकाल म्हणजे लोकशाहीची हत्या असल्याचं व्यक्त केलं मत. विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय योग्य आणि घटनेनुसारच, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी केलं निर्णयाचं स्वागत. अखेर सुदेश मयेकर यांनी शिवसेनेत केला जाहीर प्रवेश, जाता जाता राष्ट्रवादीवर मात्र केले गंभीर आरोप. आणि कोकणी माणसाच्या वाटेला जाऊ नका, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी उद्धव ठाकरे यांना दिला इशारा. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. शिवसेना हा पक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाच असल्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी देताच नेते आणि कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला.
ठाकरे यांचा, बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
दरम्यान पालकमंत्री उदय सामंत यांनी विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाचं पत्रकार परिषदेत बोलताना स्वागत केलं आहे.
मुद्दा असा आहे, कालचा निकालावर मी सविस्तर काल प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती. कालचा निकाल लागला त्याच्यावर आम्ही नक्की समाधानी आहोत. शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांची आहे हे जे निवडणूक आयोगानं सांगितलं होतं त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं. घटनाबाह्य सरकार म्हणणारे घटनाबाह्य आहे हे कालच्या निर्णयानं सिद्ध झालं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, भरत गोगावले हे मुख्य प्रतोद आहेत हे देखील कालच्या निकालातनं निष्पन्न झालं. आणि 1999ची जी घटना आहे, ज्याच्यामध्ये मी ज्याचा उल्लेख आता जाहीरपणानं करत नाही, ते 1999ची घटना शिवसेनेची योग्य घटना आहे हे जे निवडणूक आयोगानं सांगितलं होतं ते देखील काल शाबित झालंय. त्याच्यामुळं आम्ही त्या निकालावर समाधानी आहोत. पण एका निकालावर मात्र नक्की नाराज आहोत की एवढं सगळं होऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे 13 आमदार का अपात्र झाले नाही, ही मात्र शंका आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. या बाबतीत आम्ही सगळे विधितज्ञांशी चर्चा करू, कायदेतज्ञांशी चर्चा करू, मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू आणि कोण सुप्रीम कोर्टामध्ये जावो न जावो ह्याच्यापेक्षा 13 आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अपात्र झाले नाही याची दाद मागण्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकतो.
शिवसेनेच्या वतीनं नेते आणि कार्यकर्त्यांनी रत्नागिरी शहरातील जयस्तंभ इथं असलेल्या कार्यालयासमोर घोषणा देत निर्णयाचं स्वागत केलं.
सेनापती हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उदय सामंत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सर सेनापती हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सामंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ
शिवसेना कोणाची आणि एकनाथ शिंदेसह त्यांचे 16 आमदार अपात्र होणार, तसंच उद्धव ठाकरे गटाचे आमदारही अपात्र होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं असतानाच विधानसभा अध्यक्षांनी कोणालाही अपात्र न करण्याचा निर्णय दिला.
The candidates are not usually seen as candidates set up by political party. In the present case also, Sri Rajan Salvi was not set up as a candidate of Shiv Sena, but his notice of nomination was moved by a legislator affiliated to the NCP and seconded by legislator affiliated to the INC. This clearly indicates that candidates for the election of Speaker are not set up by political parties. In view of the same, the petitioner's own submission, a whip could not have been issued in the election of a speaker as the candidate was not set up by any political party. In view of my conclusions and findings recorded herein above, petition number 19 of 2022 is hereby dismissed.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दोन्ही गटातील आमदारांना अपात्र न करण्याचा तसंच शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची आहे असा निर्णय देताच दोन्ही गटातील नेत्यांनी आपापली प्रतिक्रिया व्यक्त केली.
हा सत्याचा विजय आहे, लोकशाहीचा विजय आहे, महाराष्ट्रातल्या जनतेचा आणि या तमाम शिवसैनिकांचा विजय आहे आणि हुकुमशाही आणि घराणेशाही आणि एकाधिकारशाहीचा पराभव आहे. कुणालाही पक्ष स्वतःची खाजगी मालमत्ता, प्रॉपर्टी समजून कुठलाही असा मनमानी निर्णय घेणाऱ्यांना एक मोठा झटका आहे आणि म्हणून आज जो निर्णय झालेला आहे हा एक माइलस्टोन ठरेल. पक्ष हा लोकशाही मार्गाने चालवला पाहिजे अशा प्रकारची भूमिका, अशा प्रकारचा निकाल आज या ठिकाणी दिलेला आहे. त्याबद्दल मी स्वागत करतो आणि हा विजय तमाम शिवसैनिकांचा आणि या महाराष्ट्रातल्या जनतेचा, बाळासाहेबांच्या विचाराचा, दिघे साहेबांच्या विचाराचा आहे.
काल आपल्याला सर्वांना कल्पना आहे की अनिल परब यांनी सर्वोच्च न्यायालयाने काय निर्देश दिलेले आहेत, काय एक चौकट दिलेली आहे, त्या चौकटीच्या अंतर्गत काय निर्णय घ्यायला पाहिजे अथवा काय चौकशी करायला पाहिजे हे स्पष्ट निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले होते. ते संपूर्णपणे धाब्यावर बसले, पायदळी तुडवले आणि जणू काही आमच्या मागे महाशक्ती आहे, आम्ही सर्वोच्च न्यायालयात सुद्धा जुमानत नाही हे आजच्या त्यांच्या त्या निकालातनं दिसून आलेलं आहे.
म्हणजेच काय की त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा अपमान केलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात सुनील प्रभू आणि अजय चौधरी यांची नेमणूक ग्राह्य धरलेली आहे. सर्वोच्च न्यायालय काही कळत नाही असं यांचं म्हणणं आहे का? त्याच्यामुळे काय झालेलं आहे की यांनी नस्तीबाला स्वतःच्या अंगावरती ओढून घेतलेली आहे. आमचं काही बिघडलेलं नाहीये, जनताच पेटून उठलेली आहे आणि जनता हा अन्याय मान्य करणारच नाही. आम्हाला हा निकाल अमान्य आहे, आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार आहोत.
आता या निर्णयाविरोधात उद्धव ठाकरे सर्वोच्च न्यायालयात जाणार की शांत राहून जनतेच्या दरबारात जाणार याकडे संपूर्ण राज्याचं आणि विशेष करून मतदारांचं लक्ष लागून राहणार आहे. कोकणी माणसाच्या वाटेला जाऊ नका, तुम्हाला असं उत्तर मिळेल की तुम्ही आयुष्यभर विसरणार नाही, अशी इशारावजा धमकी शालेय शिक्षण मंत्री नामदार दीपक केसरकर यांनी उद्धव ठाकरे यांना दिली आहे.
ऑइल भरलेले खोके होते ते, आणि त्या खोक्यामध्ये त्यांची तुला केली, कारण आमच्याकडे पैसे नसतात ना, पैसे सगळे तुमच्याकडे असतात, म्हणून तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये रात्रंदिवस असता, म्हणून तुम्ही 2-2 3-3 कोटीच्या गाड्या चालवता. आम्ही नाही चालवत त्या गाड्या. माझी आज सुद्धा गाडी 12-13 वर्ष जुनी गाडी आहे, ती तशीच आहे आणि 3 पिढ्यांची श्रीमंती असताना सुद्धा मी ती गाडी वापरतो, कारण आम्ही कोकणी माणसं आहोत, आम्ही नाहक खर्च करत नाही. तुम्हाला हे कधी कळणार? कोकणी माणसाच्या वाटेला जाऊ नका, तुम्हाला असं उत्तर मिळेल सणसणीत की तुम्ही आयुष्यभर विसरणार नाही. आणि म्हणून आमचं काम आम्ही करत राहू, त्यांनी त्यांचं काम करावं, त्यांनी महाराष्ट्राचा विकास करून दाखवावा. आजपर्यंत कुठलाही विकास करू शकलेले नाही. मुंबईची लोकं रस्त्यावर आली, मुंबईची लोकं उपनगराच्या पलीकडे फेकली गेली. कधी तुमच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल थोडं तरी अश्रूसुद्धा नाही आले.
रत्नागिरी इथं पत्रकारांशी संवाद साधताना दीपक केसरकर यांनी किरण सामंत हे आमचे उमेदवार असले तरी ते युतीचे उमेदवार असावेत, म्हणजे निवडणूक एकतर्फी होईल असं सांगितलं.
आमचे उमेदवार आहेत पण ते युतीचे उमेदवार असले पाहिजेत असं आमचं मत आहे. त्याच्यामुळे युती ज्यावेळेला त्याला मान्यता देईल त्याला ऑफिशियली ते युतीचे कॅन्डिडेट होतील. युतीचे कॅन्डिडेट झाले तर एकतर्फी आहे इलेक्शन. सेना आणि BJP हे मिळून 70-80% आहे कोकणामध्ये. फक्त आम्ही वेगवेगळे लढतो म्हणून कुठे उबाठाच्या 1-2 सीट येतात, नाहीतर एकही सीट येणार नाही असं मला स्वतःला वाटतं. मी सांगितलं की हे आमचे उमेदवार आहेत किरण सामंत साहेब. शेवटी आम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे की ज्या शिवसेने, तुम्ही शिवसेना आहे, आमच्याकडे धनुष्यबाण आहे, त्यामुळे शिवसेनेच्या सीट तुम्हाला मिळतील. आता त्याच्यामध्ये एखादी सीट त्यांना पाहिजे असेल तर वरिष्ठांचा प्रश्न असतो, पालघरची सीट दिली नाही का भाजपने शिवसेनेला, त्याच्यावर उमेदवार सुद्धा दिला. त्याच्यामुळे हे मैत्रीमध्ये चालतं सगळं.
रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृह इथं शालेय शिक्षण मंत्री नामदार दीपक केसरकर यांनी विविध विषयांवर थेट संवाद साधला.
कोरोनाच्या काळामध्ये ती आणि गाळत गेली, लॉसमध्ये गेली, त्याच्यामुळे रेल्वेच त्याला पैसे देऊ शकतं. सध्या सुद्धा रेल्वे पैसे देतं पण त्याची जबाबदारी घेत नाही. मालगाड्या 400 किलोमीटर लांबून, मी रेल्वे मंत्र्यांना भेटलो होतो, 400 किलोमीटर लांबून मालगाड्या जातात. 400 किलोमीटरला इंधन किती लागतं, ते इलेक्ट्रिसिटी लागून दे किंवा ते डिझेल लागून दे. आणि मग एवढ्या लांब जात असतील तर त्यांनी मला असं सांगितलं की तिथले रेल्वेचे रूळ हे तेवढं लोड घेऊ शकणार नाही, त्याच्यासाठी ते रूळ बदलायला लागतील. आमची बदलायची तयारी आहे परंतु ते आमच्या अंडर येत नाही, ते स्वतंत्र कॉर्पोरेशन आहे. त्याच्यामुळे ते जर झालं तर अत्यंत प्रॉफिटमध्ये येईल, इथून सगळ्या गाड्या धावायला लागतील, कोकणी मनुष्य सुखी होईल. शेवटी कोकणी माणसाचं ते स्वप्न होतं कोकण रेल्वे, मधु दंडवते साहेबांच्यामुळे ते साकार झालं. तर मग पुढच्या काळामध्ये हा पॉझिटिव्ह व्ह्यू घेऊन एकनाथ शिंदे साहेब आहेत, कारण सगळ्यात मोठा हिस्सा, सगळ्यात जास्त शेअर कॅपिटल हे महाराष्ट्राचं आहे आणि त्यांनी मान्य केलं की कोकण रेल्वेची इम्प्रूव्हमेंट झाली पाहिजे. हे विषय कधी उद्धव साहेबांकडे चर्चेला सुद्धा येत नव्हते. माझ्या एका मतदारसंघातला 5000 फॅमिलींचा विषय होता, त्याला शेवटच्या क्षणी पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी तो निर्णय घेतला म्हणून जो स्टे दिला, 2.5 वर्षामध्ये साधा स्टे नाही उठवला. मी 25 वेळा गेलो त्यांच्याकडे, हा स्टे उठवा, हा गरीब शेतकऱ्यांचा आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी 1 महिन्याच्या आत तो स्टे उठवला. आज जमिनीचं त्यांना वाटप करण्याच्या संदर्भातला निर्णय सुद्धा रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा झाला. नाही, हे जर घडू शकतं तर त्याच्याबद्दल लोकांबद्दल थोडी.
रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्षपदाचा तातडीनं राजीनामा देऊन सुदेश मयेकर यांनी उद्योजक अण्णा सामंत आणि उद्योजक किरण सामंत व स्वरूपा सामंत यांच्या उपस्थितीत शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. सुदेश मयेकर यांनी प्रकृती बरी नसल्याचं कारण देत अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे ते राजकीय संन्यास घेऊन तब्येतीकडे लक्ष देतील असं वाटत असताना पाली इथं जाऊन त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे.
रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत सुदेश मयेकर यांनी 10, 20, 30 नव्हेच तर तब्बल 32,000 मतं घेतली होती. त्यामुळे ते शिंदे गटात जाताना मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी किंवा राजापूर येथील जाहीर सभेत शिंदे गटात प्रवेश करतील असं वाटत असतानाच पाली इथं जाऊन प्रवेश केल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
माझी 4.5 महिन्यापूर्वी राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली होती. त्या निवडीच्या कालावधीमध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये तालुका वाईज, शहरावाईज फिरून मी संघटना बांधणीचं काम चांगल्या प्रकारचं सुरू केलेलं होतं. परंतु 7 ते 8 दिवसापूर्वी माझी तब्येतीला थोडासा प्रॉब्लेम झाला. त्यामुळे मी माझी प्रकृती मला साथ न देत असल्यामुळे मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदाचा मी राजीनामा देत आहे.
सुदेश मयेकर यांच्याबरोबर त्यांचे हजारो अनुयायी शिंदे गटात प्रवेश करतील अशी चर्चा सोशल मीडियावर सुरू होती. परंतु सुदेश मयेकर यांनी मात्र मोजक्याच कार्यकर्त्यांसह शिंदे गटात प्रवेश केल्यानं राष्ट्रवादीकडून त्यांच्यावर टीकेची झोड उठवली जात आहे. प्रकृती बरी नसतानाही आपण शिंदे गटात का प्रवेश केला याबाबत सुदेश मयेकर पत्रकारांजवळ बोलताना काय म्हणाले ते ऐकूया.
पहिली प्रतिक्रिया म्हणजे गेली 24 वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये एक कार्यकर्ता म्हणून, नगरसेवक म्हणून अनेक पदं मी भूषवलेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी ऋणी आहे.
वरिष्ठ जे आहेत आमचे अध्यक्ष आहेत पवारसाहेब, त्यावेळचे अजितदादा वगैरे असतील, अजितदादा पवार असतील, सुप्रियाताई असतील, जयंत पाटील असतील, त्यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. परंतु काही वर्षाच्या कालानंतर स्थानिक जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याबरोबर माझं काही जुळेनासं झालं आणि जेव्हा मी आजारी पडलो तेव्हा उदय सामंत आणि किरण सामंत यांनी माझ्या कुटुंबाला चांगल्या प्रकारे आधार दिला. परंतु पक्षाकडून मला कोणतीही विचारणा किंवा फोन पण केला गेला नाही. एक साईडला राष्ट्रवादी संबंध तुटायला आणि किरणदा सामंत यांनी मला साथ घालायला, हा मी भविष्यातला विचार करून मी शिवसेनेमध्ये आज प्रवेश केलेला आहे. भविष्याच्या काळामध्ये शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत, आपले जिल्हाध्यक्ष राहुल पंडित असतील, बाबूशेठ माप तालुका प्रमुख असतील, बिपिन बंदरकर शहर प्रमुख असतील व इतर सर्व सेलचे जे प्रमुख असतील यांचा मान सन्मान ठेवून रत्नागिरी शहरामध्ये आणि रत्नागिरी तालुक्यामध्ये शिवसेनेचं संघटन हे चांगल्या प्रकारचं मजबूत करण्याचं काम आम्ही सर्व एकत्र करून करणार आहोत.
प्रवेशात
तुम्हाला पद काही मिळणार आहे का काही?
मी पदाची अपेक्षा केलेली नाही. जो किरणदादाचा जो आशीर्वाद आहे हेच मला माझं मोठं एक प्रकारचं पद आहे. पण भविष्यात मला जर जबाबदारी दिली तर नक्कीच मी चांगल्या प्रकारे ते पार पाडणार आहे. भावना म्हणजे माझी इच्छा होती की जर प्रवेश करीन तर आईच्या हस्तेच करीन. कुठले मोठा नेत्यापेक्षा हे आईचं जे प्रेम असतं ते आईने मला साथ दिली, हाक मारली, त्या हाकेला मी प्रतिसाद देऊन आम्ही आज प्रवेश केलेला आहे.
सुदेश मयेकर यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानं आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदेश मयेकर असणार की पालकमंत्री नामदार उदय सामंत यांचे लाडके राहुल पंडित असणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. सुदेश मयेकर यांनी शिंदे गटात प्रवेश केला असला तरी त्यांचे जुने सहकारी मिलिंद कीर हे आता राष्ट्रवादी सोडून शिंदे गटात प्रवेश करणार की उद्धव ठाकरे यांच्या सेनेत प्रवेश करणार यावर आतापासूनच चर्चा रंगू लागली आहे. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शिवसेना एकनाथ शिंदे यांचीच असा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय देताच नेते आणि कार्यकर्त्यांनी केला एकच जल्लोष.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी हा निकाल म्हणजे लोकशाहीची हत्या असल्याचं व्यक्त केलं मत. विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निर्णय योग्य आणि घटनेनुसारच, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी केलं निर्णयाचं स्वागत. अखेर सुदेश मयेकर यांनी शिवसेनेत केला जाहीर प्रवेश, जाता जाता राष्ट्रवादीवर मात्र केले गंभीर आरोप. आणि कोकणी माणसाच्या वाटेला जाऊ नका, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी उद्धव ठाकरे यांना दिला इशारा. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.